1968च्या ऑलिम्पिक्समध्ये Dick Fosbury नावाचा हाय जम्पर विचित्र पद्धतीने त्याने एक अशी उडी मारली. लोक हसले आणि त्याला म्हणाले, अरे येडं झालंय हे, वेडं झालंय हे. पण पुढच्या क्षणी तो जगाला पहिला माणूस ठरला ज्याने 7 फूट आणि 4.5 इंचाचा Olympic Record बनवला. आज जगभरात सगळीकडे त्याचे टेक्निक वापरले जातात. नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. 1968मध्ये मेक्सिको जी सिटी आहे तिथे ऑलिम्पिक्स चालू होते. Dick Fosbury नावाचा अमेरिकन हाय जम्पर एक विचित्र पद्धतीने उडी मारायला लागला. तो उलटा पालटा कशाही उड्या मारत होता आणि पाठीमागच्या बाजूने त्याने उडी मारण्याचा प्रयत्न केला. लोक हसू लागले आणि म्हणाले, हा काय जोकर आहे, बावळट कुणीकडचा. पण फोर्सबेरीने लोकांच्या त्या ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि नव्या स्टाईलने ऑलिम्पिक जिंकला. Olympic Record त्याने बनवला आणि काही वर्षातच सगळे हाय जम्पर्स त्याच पद्धतीने उड्या मारायला लागले. तुमच्या ऑफिसमध्ये आणि बिझनेसमध्ये तुम्ही काही नवीन ट्राय करायला लागतात तर लोक हसतात, क्रिटिसिझम करतात. लोक म्हणतात हे चालणार नाही, आम्ही करून बसलो, यात भरपूर रिस्क आहे, नेहमीसारखं करा जे सगळे करतायत. पण ह्या उदाहरणातून आपल्याला लक्षात येतं की इनोव्हेशन आणि वेगळ्या काही करण्याची तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही नक्की पुढे जाणार. लोकांच्या टीकेला न घाबरता अनकन्व्हेन्शनल मेथड्स तुम्ही आणा, नवीन आयडियाज पुढे आणा. प्रत्येक आयडिया जी आहे पहिल्यांदा लोकांना विचित्र वाटेल, पण त्याने इंडस्ट्री स्टँडर्ड बनत असतो. लोकांच्या भीतीपोटी तुमचं नाव थोडंफार थांबल, म्हणजे वाईट वाटेल लोकांना, पण यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या टीमला इनोव्हेटिव्ह आणि फिअरलेस बनवून टाकायचं असेल तर मार्केटमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर ईमेल करा and let's have a training session together.